विटा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचं अल्पशा आजाराने निधन झाले. बाबर यांच्यावर सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. बाबर हे 74 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. विटा खानापूर मतदारसंघातून अनिल बाबर हे 4 वेळा निवडून आले आहेत. अनिल बाबर यांच्या विट्यातील घराजवळ त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. त्यांच्या घरापासून अंतिम यात्रा काढण्यात आली आहे. विटा शहरात अनिल बाबर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य मंत्री, विविध पक्षातील पदाधिकारी विटा शहरात येणार आहेत. शिवसेनेचे अनिल बाबर हे सांगली जिल्ह्यातील पहिले आणि एकमेव आमदार होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडांच्या वेळी त्यांच्यासोबत आणि अनिल बाबर हे खंबीरपणे राहिले. गारडी गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सदस्य, सभापती, सांगली जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. टेंभू योजनेचे पाणी दुष्काळी आटपाडी तालुक्याला मिळवण्यात बाबर यांचा फार मोठा वाटा आहे. नेहमी दुष्काळी भागातील प्रश्नांसाठी आक्रमकपणे लढा देणारा नेता अशी बाबर यांची ओळख होती. बाबर यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता शिंदेंची शिवसेना असा राहिला. त्यांनी खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत इत्यादी दुष्काळी भागात टेंभू योजनेचं पाणी पोहोचवलं होतं. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार असा देखील ओळख निर्माण झाली होती. बाबर यांच्या निधनाने सांगलीसह महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे.